राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व संत जनार्दन स्वामी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने व आमदार आशुतोषदादा काळे यांच्या सहकार्यातून गरजू नागरिकांसाठी मोफत सर्वरोग निदान शिबिर संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की आमदार आशुतोषदादा काळे, चेअरमन कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड व श्री जनार्दन स्वामी हॉस्पिटल कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्वरोग निदान शिबिर सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले होते. श्री मारुती मंदिर लक्ष्मीनगर तालुका कोपरगाव जिल्हा अहमदनगर या ठिकाणी सदरचे शिबिर होते. या प्रसंगी नागरिकांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला आहे. तज्ज्ञ डॉक्टर यांच्याकडून तपासणी आणि सल्ला उपचार नागरिकांना देण्यात आला आहे. यावेळी संत जनार्दन स्वामी हॉस्पिटलच्या doctor Sayali Thombare, doctor Aniruddha Ubale, doctor Kulkarni, doctor Meherban Singh Dhadiwal, doctor Amit Naikwade, doctor Mahesh Raktate, doctor Ravindra Bidwe, doctor Manisha Sapkal, Rashtrawadi Congress social media सेलचे प्रदेश सरचिटणीस अशोक आव्हाटे, विद्यार्थी जिल्हा कार्याध्यक्ष आकाश डागा, माजी नगरसेवक गटनेते विरेन बोरावके, दिनकर खरे, राजेंद्र वाकचौरे, डॉक्टर तुषार गलांडे, राजेंद्र खैरनार, अंबादास वडांगळे, ठकाजी लासुरे, शुभम लासुरे, सलीम पठाण, गोरख महाजन, शुभम शिंदे, डॉक्टर राजेंद्र रोकडे, विकास बेंद्रे, तेजस साबळे, अर्जुन डुबे, शंकर घोडेराव आदीसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
दादा काळे व जनार्दन स्वामी हॉस्पिटल यांच्या वतीने आज लक्ष्मीनगर भागात मारुती मंदिराच्या ठिकाणी आज सर्व रोग निदान शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं संजय नगर असेल, सुभाष नगर असेल, या ठिकाणी गेल्या काही दिवसापूर्वी हे आरोग्य शिबिर घेण्यात आले. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद भेटला. त्याचप्रमाणे आज लक्ष्मीनगर भागात मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद भेटत आहे. त्याचं एक आम्हाला पण कौतुक करूशी वाटतं की लोक आता आरोग्याकडे लक्ष देतात आहे. आणि त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी सर्व आरोग्याची चेकिंग करून रुग्णांना औषधं पण दिल्या जात आहेत. त्याचबरोबर आपलं आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वतीने दर बुधवार बुधवारी एक दिव्यांग व्यक्तींसाठी जी नगरला बस जाते त्या बसचा सुद्धा आपल्या सर्व नागरिकांनी जे कोणी दिव्यांग असतील आपल्या भागातील यांनी सुद्धा लाभ घ्यावा. त्याचबरोबर एस एम बी टीला गेल्या काही दिवसापूर्वी बस जाऊन तिथं एक चाळीस ते पन्नास जे आपले पेशंट आहे आपल्या कोपरगाव भागातील, तर त्यांचेसुद्धा त्या ठिकाणी आरोग्याचे काही जे ऑपरेशन ह्या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळे हा जो आशुतोषदादा काळे यांचा जो उपक्रम चालू आहे हा आरोग्याच्या दृष्टीने म्हणजे आज कोणताही आजार मोठ्या प्रमाणात वाढू नये, तो वेळेवर त्याला निधन झालं पाहिजे, त्या दृष्टीने आमदार आशुतोषदादा काळे हे त्या दृष्टीने सर्व लोकांकडे पाहत आहेत. तरी ह्या योजनेचा सर्व नागरिकांनी म्हणजे ज्यांचं आरोग्याचं काही क- वाटत असेल त्यांनी ह्या आरोग्याचे योजनेचा नक्की लाभ घ्यावा. आणि आमदार आशुतोषदादा काळे यांनी हे जे काम चालू केले हे खरंच कौतुकास्पद आहे. त्याबद्दल मी त्यांचे सर्व कोपरगावच्या जनतेच्या वतीने आभार मानतो. मध्ये जो एच एस हॉस्पिटलनी आज जो मारुती मंदिराची इथं, त्याचबरोबर एच एस हॉस्पिटलनी जो मारुती मंदिराचे जे जे योगदान दिलं त्यांचेसुद्धा या ठिकाणी आभार मानतो.